सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं महाविकास आघाडीतर्फे जे काही आमच्या शरदचंद्र पवार साहेब गटाला, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जे काही जागा आलेत त्यामधील दहामधील दहा वार्ड क्रमांक दहामधील अ अमध्ये शेख मारूफ रशीद साहेब व म बमध्ये शेख नजेमुल्ला इस्मा नाजेमा इस्माईल यांचा आज अधिकृत फॉर्म आम्ही आज तहसीलमध्ये भरत आहोत.
मारूफ रशीद शेख आज औसा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीने प्रभाग दहामध्ये नामांकन सादर केलेलं आहे. माझ्यासोबत शेख नाझेमा इस्माईल यांच्यासुद्धा प्रभाग दहामध्ये ब वर्गासाठी नामांकन सादर केलेलं आहे. तरी मी पुढील येणाऱ्या काळात सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहीन.